जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. मी विद्रोही राजू शंकरराव भगत हिंगणघाट वरून बोलतो आहो. काल दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोज रविवारला कोल्हापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या गावी संभाजी ब्रिगेडचे माननीय आदरणीय प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, बीजेपीच्या गुंडांकडून जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा सगळ्यात अगोदर मी तीव्रपणे निषेध करीत आहे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे तो हल्ला इतिहासामध्ये काही पहिल्यांदाच झालेला नाही. सगळ्यात पहिले आम्ही या बहुजनवादी या देशातील लोकांनी समजून घेणे महत्त्वाचे आहे. या मनुवादी व्यवस्थेच्या ब्राह्मणांनी, ब्राह्मणशाही लोकांनी संत तुकारामांना मारले, छत्रपती शिवाजी महाराजांचा खून केला, संभाजी महाराजांच्या खुनामध्ये हे लोक कटकारस्थान करून संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये या ब्राह्मणशाही व्यवस्थेचा ब्राह्मणांचा हात होता. हे गोलवलकरांचे, सावरकरांचे जे बगलबच्चे या देशामध्ये जे जातीवाद फोपावून आज आमच्याच बहुजनवादी मुलांना हाताशी धरून जो आमच्यावरती प्राणघातक हल्ले करीत आहे, हा आजचा पहिला हल्ला आहे नाही अशातला काही भाग नाही. इतिहासामध्ये या लोकांनी जेव्हा जेव्हा फुले शाहू आंबेडकरांची चळवळ ज्या ज्या लोकांनी चालवली, समतावादी विचार ज्या ज्या लोकांनी चालवले, संविधानाला वाचवण्यासाठी, लोकशाहीला वाचवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी या देशामध्ये प्रयत्न केले, त्या त्या लोकांना संपवण्याचे काम या ब्राह्मणशाहीने या देशामध्ये केलेले आहे. हे सगळ्यात पहिले आम्ही लोकांनी समजून घेतले पाहिजे. या लोकांनी कलबुर् कलबुर्गीला ठार मारले, या लोकांनी गौरी लंकेशला ठार मारले, या लोकांनी पानसरेला मारले, यांना भीती निर्माण झालेली आहे. या देशातला बहुजनवादी समाज ज्या दिवशी पेटून उठेल त्या दिवशी यांना, या ब्राह्मणशाही व्यवस्थेला या देशामध्ये भुई सपाट जागा सुद्धा भेटणार नाही, ही कल्पना आज त्यांना येत आहे. आज संभाजी ब्रिगेडचे लोक असो, सावित आज जिजाऊ ब्रिगेडचे लोक असो, वंचित बहुजन आघाडीचे लोक असो, बामसेफचे लोक असो, भीम आर्मीचे लोक असो किंवा संपूर्ण आंबेडकरी चळवळीमध्ये जे स्वाभिमानाने कार्य करतात, दलाल सोडून, दलाल जे आंबेडकरी समाजातील दलाल बनलेले आहेत ते तलवे चाटत आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, तुमचा बीजेपी असो, त्या पक्षाचे दलाल लोक पाय चाटत आहे. परंतु जे आंबेडकरी समाजामध्ये कोणतेही पक्ष संघटनेचे जे स्वाभिमानी लोक आहेत ते या देशाचं संविधान, या देशाचे समता जे प्रस्थापित करू इच्छित आहे ते लोक स्वाभिमानाची लढाई या देशामध्ये लढत आहे, जीवाची पर्वा न करता लढत आहे. मनुवादी व्यवस्थेला असं वाटत असेल की आम्ही जर समजा असेच हल्ले जर केले तर या देशातील हे लोक जे संविधान वाचवणारे जे लोक आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांची जे समतावादी विचार घेऊन या देशामध्ये चालत आहे, हे लोक भेतील, तर ही यांची ही गलतफहमी आहे. आम्ही जे विचार पेरणारे लोक, आमचा जीव जरी गेला तरी या देशातला कोणताही फुले शाहू आंबेडकर चळवळ चालवणारा माणूस थांबणार नाही. हे सगळ्यात अगोदर या बीजेपीच्या गुंडांनी, बीजेपी वाल्यांनी आणि या देशातील ब्राह्मणशाही व्यवस्थेने हे समजून घेणे काळाची गरज आहे. हा मी इथे जाहीरपणे माझ्या देशातील मनुवादी व्यवस्थेला सल्ला देत आहे.
जय महाराष्ट्र. आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले की काल प्रवीणदादा गायकवाड जे छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रभर परिवर्तनाचं काम करतात, त्यांच्यावर काल भ्याडा हल्ला झाला. त्या भ्याडा हल्ल्याचा सर्वप्रथम मी अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केली की ज्या जातीवाद्यांनी छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालणाऱ्या व्यक्तीवर असा भ्याडा हल्ला केला, त्या व्यक्तीला तात्काळ अटक करून महाराष्ट्राच्या हद्दपार करा. अशा व्यक्तीला जर तुम्ही महाराष्ट्रात ठेवसान तर पुन्हा या महाराष्ट्रात आज परिवर्तनवादी व्यक्तीचा हा खून होऊ शकते. जसं पानसरेला संपून टाकलं, जसं कलमुर्गीला संपून टाकलं, जसे परिवर्तनवादी विचारवंतांना संपून टाक्याचा हा कट केला, तसाच कटसुद्धा या पद्धतीनं हा होणार होता. परंतु या हल्ल्यात प्रवीणदादा गायकवाड हे वाचले. हा शंभर टक्के हल्ला म्हणजे हा जीवघेणे हल्ला होता. तात्काळ यावर सरकारने समिती गठीत करून त्या व्यक्तीला कठोर कारवाई करून महाराष्ट्राच्या बाहेर हद्दपार करावे अशी आम्ही मागणी करतो. संपूर्ण महाराष्ट्राचा भीमसैनिक प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी आहे, कारण की असे व्यक्ती आज परिवर्तनवादी व्यक्तीची या महाराष्ट्राला फार आवश्यकता आहे. छत्रपती फुलेशाह आंबेडकरांचे विचारच या महाराष्ट्राला टिकून ठेवू शकतात, हेच आजच्या या माध्यमातून आवाहन करतो. या व्यक्तीला कठोर कारवाई झाली पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.